कधी आलीस ग कामावून?
आता चालेल, थोडा वेळ झालं, काम आवरायचं राहिले. पोरगं झोपलं काय?
हो झोपलं.
झोपलं या.
हो झोपलंय. पाणी सुटलंय ना, पाणी भरायचं होतं.
मला पाणी. कांदे कसे किलो आणले तर?
शंभर रुपयाचे तीन किलो. हा तीन किलो आणले शंभर रुपयाचे.
लसूण आणलाय का?
लसूण चाळीस रुपयाचा पावशेर, ऐंशी रुपयाचा अर्धा किलो होता.
हो का?
ते पण त्या माणसानं निसू दिला नाही, त्याच्या त्याच्या मनानंच म्हणलं, आमच्याच मनानं घ्यायचं.
ते तसंच आहे. ते चमोली कुठे गेली या?
चमोली बाहेर बसली या.
ये बाहेर. कुठं गेली? हा, चमोली चाल. आली का? आम्हाला तर आबाळ मरणाचं आलंय की ग.
येईल का बाब्या? चाल इकडे, काय करायलीस तिथं?
आमचं काय आहे का ते इथं काही भांडे वासनं?
काय नाही माहिती तर.
काही नाही होय.
हा.
पसारा असारा फायदे इकडं मग सगळ्या वाट्या पिलेटी तू इकडे घेऊन येतीस मला.
दोन तांबे तिकडं आहेत, दूध घेऊन गेलेले तांबे नाही, पाणी प्यायला एक पण तांब्या नाही. तूच आणून दे इकडं.
सगळ्या तिकडे ठेवीस आहे तुला ह्याचं दळण आहे का?
गव्हाचा पण गव्हाचा पण संपत आलंय आणि बाजरीचं पण संपत आलंय. कोण मारायले की बाई बाहेर कोणाला का?
गव्हाच गव्हाचं बाजरीचं नाही दळण?
हं?
नाही गव्हाचं हे.
नाही.
बरं.
पोरग कसं झोपलंय माझ.
हो माय, ते लेकरं झोपलेलीच असते तर.
बघ स्वामींचा फोटो छान दिसायलाय का तिथं?
हो.
तिथं आमचा फोटो दोघांचा लावलाय.
हा.
बघ तिथं वरी माझ्या नवऱ्यानं कसं ठेवलाय सगळा राडा रापाटा राडा रापाटा.
होय गं. काय करणार आहे संध्याकाळी भाजी?
बघा माय, अजून तर नवरा आलाच नाही आज माझा.
चिकन आणणार आहे?
माहितीच नाही अजून काय आणायचं इथं.
बरं, मी बाजारात जाईन म्हणलं.
हा
आता काम आवरते आणि जाते बाजारामध्ये.
जमतंय. मला काय करण्याला पाठवलं ना, म्हणलं फॅन घेऊन ये म्हणलं.
तिकडून फॅन कवा घेऊन आलीस? बरं बरं. भैया गेलता का आज कामाला?
नव्हता गेला.
नव्हता?
आहा.
मला बी ये म्हणलं घ्यायला, तर घ्यायला आला नाही.
मरणाचा पाऊस आहे दिवसभरून, तुला कुठं घ्यायला येणार ते कुठं कामाला जाईन.
आखे कपडे मी तर भिजविले सगळे.
तो दिवसभर इथंच बसलेला आहे माझ्याजवळ. मीच आत्ता आंघोळ केली अगं.
बरं, पोरगा पोरगा आता उठल्यावर हे कर त्याला पावडर बिवडर लाव.
हो बघ ना कसं निश्चिंत झोपलंय ग. काजळ नाही, पावडर नाही, काही नाही, झोपी केलंय.
अं, चमू आलं. चमू
मग काय झालंय? कुणी मारलं होतं?
कुठं गेलता?
कुणी मारलंय?
काय आपला नाही.
बॉल आपलं नाही ते, आपलं नाही ते बॉल.
आपला नाही, दुसरा आपला.
दुशी आहे आपली दुशी.
दुसरी नाही. चा पिली?
पिली का भाती? खाल्ली का?
भाती खाल्लीस का ग?
इकडे बघ, इकडे इकडे भाती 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 पळाली पळाली इकडे.
नाही खाल्ले, नाही खाल्ले. बघ बघ कशी चलती त्या बघ, जसं काय माणूस एखादा चालायला त्या बघ बघ. लय नाकराची आहे ती, लय नाकराची ती.
ते गॅस दूध आहे का मग तुला?
थोडस माझ्या नवरा आला तर हाय चहा करायला एक घोटाचा.
तिकडं आहे की दोन पिशवी, एक पिशवी घेऊन जा.
तसंच करावं लागेल आता.
एक पिशवी दोन, एक पिशवी आणा.
नको एक पिशवी नको मला, थोडस जर हिचा बाप आलं तर मग मला चहा करायला दे.
मी म्हणलं होतं आज संध्याकाळी दही लावीन,
दहीच लाव, मी तुला तेच म्हणणार होते की पावसाळ्यात चांगलं घरचं दही खायला चांगलं आहे, नाही का?
पण ते दही गरमी पाहिजे ना, गरमी असली तरच ते चांगलं होतंय, नाही तर नाही होत चांगलं.
हो ते माहिती आहे, पण आपलं तरी पण कर घरीच. मग काय करणार नाही एवढं दूध, पोरगी पण एवढं पित नाही, मी पण नाही पित. हा
हा, ते कपडे आता कवा वाळू घालणार आहेस?
आता ते कपडे होय, ते कपडे बघ ना आता.
ए आया, नका रे मारू तिला, तिकडं घे.
का ग रडाय,
नका मारू र, नका मारू.
काम रडायलीस ग, काम रडायलीस?
ए लागली बाबा. हा काय
शुक्राला हे केलंय खाली.
खाली सोड बरं तिला, काय झालंय तर मला बघू दे.
खाली सर, चल चल आपलं जायचं घरी, चल चल मी घरी चालले, यायचं तुला घरी जायचे.
चल इकडे चल, आई घरी चालली या.
टेडीवर बस, टेडीवर बस.
बघू दे इकडं कुठं मारलंय तर.
भाऊ दाखव तिला, मम्मीला दाखव, मम्मीला मम्मीला दाखव ना कुठं मारलंय तर.
पली ते बघ, पली पली पली, हे बघ हे बघ हे मम्मा मम्मा.
नाही ती रुसून बसली ग, रुसली ती.
होय ग, रुसलीस का? चल माय जाते घरी, पोरांना कपडे म्हणा ओले टाक, तसेच पलंगावर टाकले तर.
हो
ते मला म्हणला आता वाळव वाळू घाला, आता का वाळणार आहे तर सगळा पाऊस आलाय आता.
कधी आता सहा सात वाजायला लागले तर, सहा वाजलेत बरोबर सहा.
मग आता करते धुणं धुणं भांडे करते. पाच सहा दिवस झालं भाजीला गेले नाही, भाजी मंडईतून जाऊन जरा भाजी आणावं लागल.
मला कोती मला टमाटे आण बरं गाय, मी तुला पैसे देते.
टमाटे लय महाग आहे तर.
आण पावशेर आण ना. आता तिच्या बापाला उद्या सकाळी पहाटच जायचं या, तर गव्हाचं पीठ एक घेऊन ये बरं तेवढं. आता कुठं जाऊ मी तेवढं गहू निसन पीठ ते तर एक एका भाकरीचं आणि दोन चपात्याचं आहे.
ते संध्याकाळ पुरतं पीठ नाही. नाही भाकरीचं आहे तिकडं, पण आता च- मग मला दळायला टाकावं लागते ना गहू.
भाकरीचं करीन ग माय मी काय बी, तर पण चपात्या मला नगदीच आता उद्या सकाळी पहाटे पाच वाजता जायचंय, तर मग आता काय करू मग सांगतोच. काही करून मला गव्हाचं पिठाच दळून आणून दे गे माय.
बरं नाही देते आणून. मला उद्याच्याला कसं बँकेमध्ये जायचंय ग, लवकर येणं लागन कामाहून.
हा कशाला जायचं ती पंजाब नॅशनलची खोललेली?
हा ते उद्याच्याला ते फाईल त्या दिवशी ओपन नव्हती ना झाली. आणि हे ह्यांची इथली वाडीतली हिशी का खोडणार आहे तर?
हा हा. काय की बाई कधी खोलणार आहे की?
आला बाबा भैया, भैयाकडे जरा ते. भैया आलंय का पाणी?
आलं आलं.
का आलंय पाणी? भरलंस का?
तुला बोट नाही दाखवायला सांगितले. काय म्हणायली ती?
भरलं का?
पाणी आलंय.
भरलं पाणी भरलं मी आता आलोय तुमच्या पाशी बसायला.
कशाला ताण द्यायला आम्हाला?
हा बा भांडे काढले का त्यांनी? भांडे
काय?
हा तर हे आपलं आणते भरते मग.
आ, आ.